नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी नाश्त्यासाठी म्हणा एक भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी काय करायचं आहे बघा, मी इथे इडली बॅटर घेतलेला आहे. हा मी इथे रेडीमेड इडली बॅटर वापरलेला आहे, तुम्ही घरगुतीही वापरू शकता. दोन पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे आणि थोडंसं व्हाईट पोर्शनही ठेवलेलं आहे बाजूला. आणि आता इथे मी फूड कलर वापरणार आहोत. तुम्ही नॅचरल जे असतात तेही वापरू शकता, जसं एक पालकची प्युरी ग्रीन कलरसाठी असेल किंवा रेडसाठी वापरा बीटरूटची प्युरी वगैरे, तसंही वापरू शकता. पण मी इथे फूड कलर वापरते आहे. एका ह्याच्यामध्ये रेड फूड कलर वापरलेला आहे आणि एका ह्याच्यामध्ये ग्रीन टाकलेला आहे आणि थोडासा पोर्शन व्हाईटवालाच ठेवलेला आहे, जेणेकरून तोही एक कलर होईल. अशा तीन कलरमध्ये मस्त अशी कलरफुल आपण ढोकळा बनवणार आहोत. याचं तुम्ही इडलीही बनवू शकता, इडली पात्रामध्ये असं डिफरंट डिफरंट कलरमध्ये खूप छान लागते, दिसायलाही खूप सुंदर दिसते. आता इथे बघा रेड कलर टाकलेला आहे, थोडासा कलर खूपच पिंकिश आला आणि तो पण लाईट पिंक आला, त्याच्यामुळे थोडासा अजून चिमूटभर टाकलेला आहे आणि छान त्याला कलर दिलेला आहे. छान मस्त असं बॅटरमध्ये आपण व्यवस्थित कलर मिक्स करून घेतलेला आहे. हा आता एक कलर झाला, दुसऱ्या ह्याच्यामध्येही आता ग्रीन कलर टाकलेला आहे, तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. छान कलर यायला पाहिजे आणि तेव्हा ते दिसायला इतकं सुंदर दिसतं ना, म्हणजे ते पहिले ते डोळ्यांनी बघून इतकं भारी वाटतं ना बघायला, त्याच्यामुळे आणि मुलांनाही किंवा कोणालाही बघूनच हे खावंसं वाटेल, इतकी भारी रेसिपी आहे ही. आता हे छान मिश्रण दोन्ही मस्त असं मिक्स करून ठेवलेलं आहे. त्यानंतर ज्याच्यामध्ये आपण बनवणार आहोत ढोकळा टाईप बनवणार आहे मी इथे, त्याच्यामुळे प्लेट घेतलेली आहे मोठी, त्याच्यामुळे तेल टाकलेलं आहे आणि आता हे ब्रशने तेल सगळं आपण पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडे, पूर्ण प्लेटला लागेल असं व्यवस्थित, कारण का कुठेही चिकटला कामा नये ना, त्यासाठी आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे तेल. आणि त्यानंतर आपण हे नंतर बॅटर टाकायचं आहे, पण एकदाच टाकायचं नाही आहे, छान कलरफुल यायला पाहिजे ना, त्यासाठी आपण थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे. पहिले मी इथे घेतलेलं आहे पिंकवालं बॅटर, ते थोडंसं बॅटर टाकलेलं आहे याच्यामध्ये प्लेटमध्ये मधोमध टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये ग्रीनवालं बॅटर जे आहे इडलीचं. इडलीमध्ये बाकी कुठलेच फ्लेवर नाही आहे, फक्त मी मीठ टाकलेलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे आणि आपण हे कलर वापरलेले आहेत. आता हा ग्रीन टाकायचा आहे, ग्रीन टाकून झाल्यानंतर आपण थोडंसं व्हाईट टाकणार आहोत. व्हाईटवाला ते दिसायला म्हणजे दिसायला खूप छान कलरफुल, अजून तुम्ही कोणतेही तुमच्याकडे जर कलरफुल अजून असतील कलर कोणते घरात तेही वापरू शकता. इतकी सुंदर दिसते दिसायला ना ही इडली, इडली म्हणा ढोकळा म्हणा, आणि नाश्त्यासाठी मस्त छोटे छोटे क्यूब्समध्ये कट करून मस्त असं दिसते आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. आता इथे मी एक चमचाभर असं व्हाईटवाला बॅटर टाकलेलं आहे आणि त्यानंतर तेही व्यवस्थित स्प्रेड झालं की त्याच्यानंतर पुन्हा पिंकवालं, पुन्हा रेड ग्रीनवालं असं हे ते आपण पुन्हा रिपीट करायचे आहे आणि त्या रिपीट ह्याच्यामध्येच आपण व्यवस्थित पसरवायचे आहे. मी आता अजून एकदा पिंकवालं टाकलेलं आहे आणि थोडंसं बॅटर अजून ठेवलेलं आहे की अजून तिसऱ्यांदा पुन्हा रिपीट करणार आहोत आपण सेम ह्याच्यामध्ये त्यासाठी. आणि आता हे ग्रीनवालं अशाच पद्धतीने आपण हे रिपीट रिपीट करायचं आहे.
आणि एका साईडला मी स्टीमरसाठी स्टीम करायचं आहे ना आपल्याला, ही इडली म्हणा, ढोकळा म्हणा की काहीही म्हणू शकता याला, ते आता स्टीम करायचं आहे. त्याच्यामुळे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त असं झाकण ठेवून थोडंसं पाणी कोमट वगैरे गरम व्हायला पाहिजे ना, गॅसची फ्लेम लो ठेवून आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ही सगळी प्रोसिजर करतोय तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा पिंकवालं सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता इथे टाकणार आहोत ग्रीनवालं. रेड पाहिजे होता पण थोडंसं आपण कसं फूड कलर जास्तही वापरला नाही आहे ना, त्याच्यामुळे थोडेसे कलर लाईट आलेले आहेत, जास्तही डार्क आलेले नाही आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून डार्क ह्याच्यामध्ये पाहिजे असेल ना तर तसं अजून कलर फूड कलर जो आहे तो आपण वापरू शकता एक्स्ट्रावाला अजून. आता हा ग्रीनवालाही सगळं टाकून झालेला आहे. त्यानंतर मध्ये थोडासा व्हाईट, जास्त नाही टाकलेला आहे, थोडासाच टाकलेला आहे. आणि आता यानंतर आपण एक टूथपिक घ्यायची आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडेसे आपण जसं कॉफीवर वगैरे असतं ना तशा पद्धतीने आपण थोडंसं डिझाईन द्यायचा प्रयत्न करतो. इथे पहिले बाहेरच्या साईडून आतल्या साईडपर्यंत असं हे करायचं आहे. मधला जो पॉईंट आहे व्हाईटवाला, त्याच्यानंतर मधल्या पॉईंटपासून बाकीचे जे चार पार्टमध्ये आहेत ना चारवाल्या, त्याच्यामध्ये मधल्या पॉईंटपासून बाहेरच्या पॉईंटपर्यंत अशा पद्धतीने जसं दाखवलं आहे तसं तुम्ही मस्त असं डिझाईन करू शकता. आणि मस्त अशी फ्लावरची डिझाईन आलेली आहे. पाणीही थोडंसं बॉईल व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे. स्टँडवर आपण आता हे ताट ठेवायचं आहे आणि 10 एक मिनिटासाठी मस्त असं स्टीम करून घ्यायचं आहे. अगदी 8 ते 10 मिनिटामध्ये व्यवस्थित प्रॉपर स्टीम होते. आता इथे काय आलं, माझं थोडंसं पाणी जास्त झालेलं त्याच्यामुळे पाणी थोडंसं आतमध्ये नंतर आलं होतं, पण त्याच्यानंतर 10 मिनिटानंतर नंतर थोडा वेळ अजून 5 ते 10 मिनटं थंड झाल्यानंतर इथे मी कटिंग करायला घेतलेलं आहे. आणि किती सुंदर आलेला आहे ना कलर बघा, थोडंसं जरा पिंक म्हणजे लाईट होते पण नंतर जसं स्टीम झालं आहे तेव्हा कलर मस्त असे डार्क झालेले आहेत थोडेसे. आणि आता इथे मी कट करून घेते आहे. आता इथे कट तुम्हाला छोटे मोठे कसे पाहिजे तसे घेऊ शकता. मी इथे जरा छोट्या ह्याच्यामध्येच कट करते. आता हे दाखवलं त्याच्यापेक्षाही मी अजून छोटे छोटे क्यूब्स टाईप असे कट करणार आहे. बघा इथे मस्त प्रॉपर स्टीम झालेला आहे आणि सगळं मी व्यवस्थित कट करून घेतलेले आहे ढोकळ्याचे सगळे पीसेस आणि छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत, कारण का मस्त असं खायला इझी जाईल. त्यानंतर आता एका पॅनमध्ये आपण घेतलेलं आहे तेल भरपूर असं 2 ते 3 चमचे घेतलेले आहे जवळपास. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत राई जिरं फोडणीसाठी. आपण राई जिरं मस्त तडतडली की त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्त्याची पाने, तीही मस्त तडतडू द्यायची आहेत. आणि छान तुम्हाला अजून कोणते फ्लेवरसाठी वगैरे पाहिजे असेल ना तुम्ही तेही वापरू शकता. जसं की पेरी पेरी मसाला वगैरे आजकाल तो सगळ्यांनाच आवडतो, ते पाहिजे ते टाकू शकता किंवा असं साधं सिम्पलवाला तडका दिला तरीही चालेल. त्यानंतर टाकलेली आहेत हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत, जेणेकरून त्याचा थोडासा फ्लेवर तिखटपणा व्यस्त येईल आतमध्ये.
आणि त्याच्यानंतर त्या छान परतवायच्या आहे, जेणेकरून त्याचा तिखटपणा तेलामध्ये उतरला गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण आता टाकणार आहोत सगळ्या ज्या ढोकळ्याचे आपण जे बारीक पीसेस केलेले आहेत ना नाश्त्यासाठी, ते सगळे पीसेस आपण ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आणि छान असं त्याला वरतून तडका दिला तरीही चालेल डायरेक्ट पीसेसवर, किंवा असा डायरेक्ट आपण तडका देऊन त्याच्यावर सगळं आपलं बॅटर जे आहे किंवा जे आपले ढोकळे छोटे छोटे मिनी ढोकळे वगैरे म्हटलं आहेत ना, ते जे बनवले आहेत क्यूब्समध्ये, ते अशा पद्धतीने दिला तडका तरीही चालेल. कोणत्या पद्धत तुम्हाला जी आवडेल ती वापरू शकता. आणि हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून तडका व्यवस्थित प्रॉपर सगळ्या पीसेसला लागला गेला पाहिजे, त्याचा फ्लेवर मिरचीचा प्रॉपर सगळ्या पीसेसला आला पाहिजे अशा पद्धतीने. आता तुम्हाला बोलली इथे तुम्ही लाल मिरची पावडर वगैरे तेही वापरू शकता, लाल मिरची हळद वगैरे, किंवा पेरी पेरी मसाला फक्त पाहिजे असेल तर तोही फ्लेवर वापरू शकता, किंवा चटणी कोणती वापरू शकता, शेजवान चटणी वगैरे, आपल्या आवडीनुसार आपल्याला कसं पाहिजे त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये फ्लेवर ॲड करू शकता. आणि त्यानंतर मी इथे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडेसे ना हाय फ्लेमवर हे करते आहे, जेणेकरून ते छान थोडंसं एक त्याला क्रिस्पीनेस पण येतो अजून त्यामुळे. आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे की आपला मस्त असा एक नाश्ता तयार झालेला आहे. पोटभरीचा आहे, अगदी छोट्या डिशभर वगैरे खाल्लात ना तरीही नक्कीच पोट भरेल. जेवढं बघून समाधान वाटतंय ना तेवढंच खाऊनही समाधान होईल आपल्याला. इतका भारी वाटतो हा नाश्ता, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा आपल्या इथे मस्त असं तयार झालेलं आहे आणि त्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे, किती कलरफुल आलेला आहे. इतका भारी वाटतोय ना, इतका टेस्टी आहे, इतका टेम्पटिंग आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you so much.